हे बाय आमचं काढा.
नाना सकाळी किती वाजता आलात
मी साधारण साडेसात पावणे आठला आलो इथं.
आणि काय केलं येऊन?
येऊन उभा राहिलो नुसता, करणार काय?
<laughs>
येऊन आया बरं आहे उभा नुसतं. आणा बाकी आणा तमाखू म्हणलं मला.
असं आहे का- काम होत नाही पण वावरात जाऊन थांबलं पाहिजे.
हा,
मग आलो काना काना
मग आता काय आणा डबे डबे ते
मॅनेजमेंट आहे तुमच्याकडे.
हातच नाही पुरणार ह्या.
येडा दिला.
होय, मग डब्यात काय ना मोठे
हा झालं.
आईला तर येऊन जाऊन खायचंच पडत.
ते कोणा डबा
आईला खायचं पुढं तर ती ती सात वाजता जेवून आलेली.
<laughs> ते त्यांचे मालक जेवत नाही म्हणून त्या
सात वाजता हा त्यांच्या वाट्याचं ते खा खाऊन आले नाही ना.
होय, नाही त्यांच्या वाट्यात नाही. ती मोठ्या डब्यात आणली बारक्या.
बरं थोडी माहिती सांगा ना, कस कसं काय, किती किती पावरचं आहे काय बाबा?
हा हा ही तीनची मोटर आहे ती ती पाचची पाहिजे होती, ती तीनची आली.
हा हा
त्याला बदलायला अजून ते प्लेट टाकावं लागेल तेव्हा ती पाचची होईल.
हम्म. ह्याच्यात ऍड करावं लागणार अजून,
ह्याच्यात नाही आता ह्यो सौर ऊर्जा दुसरीकडे आणून टाका, ह्यो तिथं दुसरा आणून टाकाय.
मग राहू दे नाही, काय प्रॉब्लेम याला, बघत नाही एवढं.
नाही ना, पाणी कमी नाही चलत,
पाणी कमी नाही चलत.
कमी चलतं.
<laughs> बरं बरं बरं. आता ही ट्रॅक्टरनी काकड्या आणल्या बैलांनी पण.
हे इकडं जास्त ओलं होतं म्हणून इकडं ओलं सगळंच आहे.
हा,
चला इकडं बैलांना झालं, इकडं ट्रॅक्टरने झाले, मधला प्लॉट राहिलाय मधला.
तो कधी घ्यायचा?
तिकडे कर की माझ्याकडे काय आहे.
हा, तो कवा करायचा?
मग तो आता नीट करायचा. आता ती बैलांनी पाळी घालायची आणि तेवढं याचायचं. ही याचायचं झालं की मग वसऱ्या काढायच्या आणि हे लाग.
बरं बरं, मला घरी जायचं.
हा बापाचं गटूळ तुझी बायक ज्याने ज्याने मामाच्या पुरी केल्यात ना त्याला हे असली तर स्वतः काम करावं लागणार आहे. मी आम जाऊन चेअरमनचं ती बी करतोय काम, आता त्यांना मानताय ना.
<laughs> खरंय काय?
हा
मामाच्या पोरीला लग्न केल्यावरती काम करावं लागतं,
बाबाला बाबाला
मग करा. हा कोणाला करावं लागतं?
गडी माणसाला काम करावं लागतं.
ज्याने ज्याने मामाच्या पुरी केलेल्या आहेत त्या बाबाला स्वतःहून काम करावं लागतं.
हम्म. तसं नसतं. ज्याला संसाराचं म्हणजे शे- शेतीचं ह्याच ही ना महत्व, ते काम करीत.
आमच्या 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 बाबाला काम करायचं म्हणून असे कडक कपडे लागत आहेत रानात.
हा
हा ना, मग आणायची होती मला दुसरी पण.
आमचं हे तर काहीच नाही, ह्यांना काम होत नाही.
आमच्या हा काम
पण आमच्या दाजी बघायची खुरपाय जर बसलं तर नाही पुढं वसारी गेली. दोन बायांच्या एकटी वसारी पुढं असते खुरपाय.
बोडके काका ना?
बोडके काकाचं तर नादच नाही.
नाही आमचे दाजी दत्ता शिंदे इतकं खुरपायला असो कशाला असो ती नाहीतच आवरत
हा हा हा.
म्हणजे कामाचं वळण आहे म्हणा त्याला.
कामाचा अजून कान कांदा लावायला लागला ना सर, इथं आता कंबर दुखतं म्हणून जाऊन दे. कांद्याला दोन सऱ्या लावतात बायांसंग, बायांची एक आणि त्यांची दोन सऱ्या असतात संग लावा. इतकी कामाला सगळीच कापर येतं. आम्हीच उलट गाळ येतो म्हणावं लागेल त्यांच्या ह्याच्यात.
त्यांच्यापेक्षा बी मी लय गाय आहे.
त्यांच्यात म्हणजे आमच्या मायांना काम लागत होतं.
मला इकडं बघ मला
नंतर आम्ही एक एक सरी मा दोन सऱ्या घेऊन आम्हाला निम्म्याच्या पुढे आडवून यायची पहिले उसात गोवा काढायला लागली.
बरं का, ऐ ऐक ना, हे सोडून सोडून दे आता.
आम्ही तरी घाबऱ्या घाबऱ्या काढीत होतो.
हे एक चार दोन दहा वर्ष
माझ्या तिकडे बा माणसं थोडे थांबून.
चला
झालं तिकडे. अरे खाली जा.
चला चला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज गावाला आलो होतो आणि इकडं रान घेतलेलं आहे नवीन बोशाला, म्हणून इकडं कांदा कांद्याचं रोप लावायचे म्हणून आपलं वासारे वगैरे काढायला, कारण की पाऊस कधी पण येतोय सांगता येत नाही, म्हणून आज अं, वासऱ्याकडे आलतो. आता पुन्हा घरी चाललोय, परत चार पाच वाजता यायचं. वासाऱ्या फक्त वडलेलं आहे त्याला अं, नीट करायचं किंवा नाही आलं तरी जमतंय. नाना ते आहेत.